शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज घेणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतात आता डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येत राहणार आहेत, त्यामुळे हलका ते मध्यम पाऊस आणि बर्फवृष्टी उत्तर भारतात होईल. थोडा परिणाम त्याचा पूर्व भारतामध्ये म्हणजे खास करून ओरिसा, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये देखील परिणाम होण्याची शक्यता आहे. आता थोडं हलक्या स्वरूपात अतिशय विरळ भागामध्ये ढगाळ परिस्थिती देखील महाराष्ट्रात हळूहळू होऊ लागली आहे. ती सव्वीस तारखेपासून पुढे जास्त होईल आणि त्यानंतर थोडी पावसाची परिस्थिती मॉडेल दाखवत आहेत, परंतु हे अंदाज उन्हाळ्यातले आहेत हे लक्षात ठेवा आणि हे सारखे बदलत असतात, त्यामुळे आपल्याला दररोजचे अपडेट सकाळ संध्याकाळ आपण देत राहतो. आपण या उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी सध्या अस्तित्वात आहे. विरळ अशा प्रकारचं वातावरण पश्चिम बंगाल, झारखंड आणि ओरिसाच्या काही तुरळक भागामध्ये आहे. तशी महाराष्ट्रात आज ढगाळ परिस्थिती जरी दिसत नसली तरी अधूनमधून विरळ अशा प्रकारचं वातावरण तयार होतं. मिनिमम टेम्परेचरचा अंदाज आपण दररोज बघतो आहोत. आज एकवीस तारखेपासून पुढे दहा दिवस कसं वातावरण बदलते ते बघतो आहोत. प्रत्येक दिवशी आपल्याला यामध्ये बदल होताना दिसेल. उत्तर भारतामध्ये येणाऱ्या डब्ल्यू डीमुळे उत्तर भारत आणि मध्य भारतामध्ये थोडं थंडीचं वातावरण तयार होत आहे. महाराष्ट्रातली थंडी तशी बऱ्यापैकी कमी झाली आहे, परंतु विरळ थंडी आपल्याला जाणवते आहे. दहा अंश ते बारा अंशाच्या दरम्यान काही ठिकाणी उत्तर भारतामध्ये थंडी आहे, तर महाराष्ट्रामध्ये ती साधारण सोळा अंशापासून तर बावीस अंशाच्या दरम्यान काही विभागांमध्ये निर्माण होते. ही थंडीचं प्रमाण आपण जसं सांगितलं की अठ्ठावीस नंतर कमी होत जाणार आहे आणि मार्चमध्ये तसंही थंडीचा काही संबंध नसतो. मार्चमध्ये थंडी बऱ्यापैकी कमी होते आणि उन्हाळ्याच्या झळा देखील आपल्याला मार्चमध्ये जाणवतात. त्यामुळे एक दोन मार्चपासूनच आपल्याला दुपारी कडक ऊन आपल्याला जाणवणार आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय आहे. थोडं ओरिसा, पश्चिम बंगाल असं थोडं पावसाळी वातावरण आहे. बावीस तारखेला काही विशेष वातावरण नाही. तेवीस तारखेला थोडं झारखंड, पश्चिम बंगालमध्ये वातावरण आहे.
चोवीसलाही विशेष वातावरण नाही. तसं पाहता पंचवीसलाही विशेष वातावरण नाही, परंतु बंगालच्या उपसागरात वातावरण बदलतंय, कमी दाबास पोषक वातावरण तयार होत आहे. उत्तर भारतातही आपण बघतो तर एक डब्ल्यू डी प्रभावीपणे सव्वीस तारखेनंतर सक्रिय होण्याची शक्यता आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यानही कमी दाबाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. आपण फेब्रुवारीचा शेवटचा आणि विंटरचाही शेवटचा दिवस जो हवामानदृष्ट्या मानला जातो तो अठ्ठावीस तारीख. उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी आहे. बंगालच्या उपसागरातही कमी दाबाचं वातावरण आहे, पण थोडं कमजोर स्वरूपात आहे. आता आपण मार्चचा अंदाज बघतो आहोत. एक तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी आहे. विरळ अशा प्रकारचं कमी दाबाचं वातावरण बंगालच्या उपसागरात आहे. उत्तर भारतातला डब्ल्यू डी दोन तारखेलाही सक्रिय आहे आणि श्रीलंकेच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे. जसं आपण जी एफ एस मॉडेलचा अंदाज बघितला आहे तसाच आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज जर बघितला तर बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ वातावरण उद्या होण्याची शक्यता आहे. पूर्व भारत, उत्तर भारत असं पावसाळी वातावरण आहे. अफगाणिस्तान मार्गे पुन्हा नवीन डब्ल्यू डीची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाब तयार होतोय. बावीस तारखेला थोडं वातावरण कमजोर असण्याची शक्यता आहे. तेवीसलाही तसं कमजोरच वातावरण आहे, परंतु पश्चिम बंगाल, ओरिसाच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं आणि बंगालच्या उपसागरात देखील कमी दाब तीव्र होतोय. चोवीस तारखेला डब्ल्यू डीचा प्रभाव कमी आहे, परंतु कमी दाब तीव्र होईल. पंचवीस तारखेला खऱ्या अर्थाने कमी दाबाचा प्रभाव वाढतोय आणि उत्तर भारतात एक प्रभावी डब्ल्यू डी सरकतोय, जो मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह बर्फवृष्टीचं वातावरण उत्तर भारतात देईल, बंगालच्या उपसागरातही देणार आहे. आत्तापर्यंत पूर्ण फेब्रुवारीमध्ये पहिल्यांदा तीव्र अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होतोय. तीव्र असा कमी दाब बंगालच्या उपसागरात सक्रिय होतोय. दोन्ही सिस्टम सत्तावीसला तीव्र असणार आहेत. अठ्ठावीसला देखील दोन्हीही सिस्टम प्रभावी होतील. एक तारखेला केरळ, तामिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. तीव्र विजांच्या कडाडसह मेघगर्जनेसह पाऊस होईल. उत्तर भारतातला डब्ल्यू डी हळूहळू कमजोर व्हायला लागणार आहे. दोन तारखेला आपण बघतो की आंध्र प्रदेश, कर्नाटकचा दक्षिणी भाग या ठिकाणीही या कमी दाबाचा प्रभाव पडेल. उत्तर भारतात हलका प्रभाव डब्ल्यू डीचा राहणार आहे. तीन तारखेला हे वातावरण काही अंशाने अरबी समुद्राकडे सरकेल आणि अरबी समुद्रातील बाष्प याला जसं मिळेल तशी या कमी दाबाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. चार तारखेला पहिल्यांदा आपल्याला एक थोडी ढगाळ परिस्थिती तेलंगणा आणि महाराष्ट्र या राज्यांमध्ये सुरू होते.
पाच तारखेला छत्तीसगड, ओरिसा, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि केरळ या राज्यांमध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होईल आणि याला अरबी समुद्रात प्रभावी अशा प्रकारचं बाष्प उपलब्ध होत असल्यामुळे हे वातावरण वाढण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातून होत असलेल्या बाष्पाच्या पुरवठ्यामुळे महाराष्ट्रामध्ये खास करून बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह अवकाळी किंवा आपण पूर्वमोसमी पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि याचा मोठा प्रभाव मध्य भारतावर निर्माण होतोय. त्यामुळे हे वातावरण आता आपण बघतो की दोन तीन दिवसापासून मॉडेल दाखवायला लागलेले आहेत, परंतु हे किती टिकतंय हे आपल्याला बघावं लागेल. आणि आपण बघतो की पुढे प्रत्येक दिवशी याची तीव्रता वाढते आहे. त्यामुळे बघूयात की नेमकी काय हवामानात बदल होत आहेत. परंतु मी यापूर्वीच सांगितलेलं आहे की मार्च हा पावसाळी असणार आहे. महाराष्ट्रातला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या सर्व भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. यामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्राचा भाग वगळला जाण्याची शक्यता आहे सध्याच्या अंदाजानुसार. थोडं अरबी समुद्रातील बाष्प खेचल्यानंतर तो आणखी ताकदवर होऊन कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा या काही राज्यांवर पाऊस देऊ शकतो असा आपला अंदाज आहे. म्हणजे सात एक राज्यांवर तरी या कमी दाबाचा प्रभाव पहिला पडणार आहे आणि हा पहिला कमी दाब आहे हे मी वारंवार सांगतोय. एक हजार दहा हेक्टापास्कलचा वातावरण हे किंवा एक हजार आठ हेक्टापास्कलचं वातावरण हे अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागात आहे. त्यामुळे हा कोकण किनारपट्टीकडे वरती सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे चार तारखेपासूनच महाराष्ट्रात वातावरण बदलायला सुरुवात होईल. काही ठिकाणी विरळ पाऊस, ढगाळ परिस्थिती असं वातावरण तयार व्हायला सुरुवात होणार आहे. तर आत्ताचा अंदाज जर असाच राहिला तर त्यामुळे गारपिटीसह महाराष्ट्रात पावसाचा अंदाज स्पष्ट होऊ लागला आहे. हे वातावरण टिकतंय किती यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. परंतु आत्ता जर आपण बघितलं तर या क्षणी जो अंदाज सहा तारखेला दाखवला जातोय तो गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला या काही भागात जो पाऊस होणार आहे यामध्ये गारपीट आहे. आपण जर सहा तारखेला आणखी अंदाज स्पष्ट केला तर आपल्याला विदर्भात गारपीट दिसते. मात्र नांदेड आणि लातूरच्या पूर्व भागामध्ये सहा तारखेला गारपिटीची शक्यता आहे. त्याचबरोबर चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोलीमध्ये देखील गारपिटीची शक्यता राहणार आहे. हा उन्हाळी पाऊस आहे, त्यामुळे यामध्ये सातत्याने बदल होईल, परंतु डब्ल्यू डी सी याचा ट्रफ असल्यामुळे गारपीट होण्याची शक्यता नक्की आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.